आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरेंची शिवसेना पुन्हा मैदानात उतरली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हारे येथील नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते पार पडलंय. कोल्हारे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना कर्जत तालुका समन्वयक संदेश हजारे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलंय. संदेश हजारे नेहमीच कोल्हारे परिसरात आपल्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. पक्षाच्या माध्यमातून विविध विकास कामे देखील संदेश हजारे यांनी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत केलेली पाहायला मिळत आहेत. संदेश हजारे यांच्याकडे पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. तसेच हजारे यांच्या पत्नी नेहा संदेश हजारे या आगामी कोल्हारे ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदाचे उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. परिसरातील कार्यकर्त्यांसाठी संदेश हजारे यांचे हे कार्यालय महत्त्वाचं ठरणार असून सुसज्ज असं या कार्यालयात पक्षातील बैठकांचं देखील नियोजन होणार आहे. या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कोल्हारे परिसरात कार्यालयाची गरज ओळखून संदेश हजारे यांनी जनसंपर्क कार्यालय उभे केलं असून त्याचा पक्षबांधणीसाठी निश्चित फायदा होईल, असं नितीन सावंत यांनी म्हटलंय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनियुक्त तालुका प्रमुख बाजीराव दळवी, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, युवासेना विधानसभा अधिकारी संपत हडप, ज्येष्ठ शिवसैनिक पंढरीनाथ राऊत, जगदीश ठाकरे, तालुका संघटक बाबू घारे, नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर, पंकज म्हसे तसेच कोल्हारे परिसरातील सर्व शिवसैनिक उपस्थित होते. सतीश पाटील, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.